दादाला पुढे बसू दे, तू पाठीमागं बस. जा रे दादा, भांडणं नाही करायचं बाळा. हे बघा, स्वतः बी बसला पुढे, पाठीमागे त्याची खेळणी पण पाहिजे. काढ की बाळा खेळणी खाल्ली. रुततंय रे. आणि तिकडं माझ्याकडे द्या, तुमचे बैल माझ्याकडे द्या.
नाही, माझ्यापाशी माझ्यापाशीच उभा राहा.
हां, गुड बॉय द्या. आणि दादाला गाडी चालू होते की बाळा.
ह्यालाही पकडू दे.
बघा लय जीव आहे बैलामध्ये. आ <laughs> दादाला खेळू देणार आहे का? आगाव आहे. दोघाची भांडणं. दादाला खेळू दे, दादाला खेळू दे बाळा. उठ, उतरतो. किती आगावपणा रे, किती आगावपणा सम्राट.
पिशो
बघा एक सेकंदात लगेच चेंज.
पिशो
दादाला खेळू दे की गाडी.
वी.
हा बघा ना कसं करतो दादा. बस रे गाडीवर. <laughs> त्याच्या कुठल्या सामानाला हात लावू देत नाही. ए पिल्लू, दादा कुणाचा?
बाय.
तुझा आहे ना? आ
दादा कोणाचा? We we.
सांग ना, दादा तुझा आहे ना पिल्लू? सगळं समजते, मुद्दाम करतोय. दादा तुझा आहे ना बाळा?
आम्हाला कुठे? बाई. आई काय?
हं? काय काय माहित?
पी आई पी
ओ ग, नाही पिकला? काय खातोय तू?
दुंदे.
धुवून देऊ? कसलं हुशार पिल्लू आहे बघा माझं.
क.
घ्या, धुतलं धुतलं, काढून देऊ?
हा? हा.
कशा आहे?
हं. ही.
शी हं.
हा.
खावा. कशा आहे?
के.
छान आहे.
हं.
कसं लागतं आंबा? पप्पाला अजून आणायला सांगू गावाकडून?
हा.
सांगू? बाळाला आवडते आंबा, आणा म्हणून सांगू? घरी पिकायला घातलेले. नीट खावा, सोप्यावर गाळू नका, अंग पण घाण करू नका. गोड आहे. सगळ्यांना बोलव आंबे खायला.
आई, आंबे खायला या. आंबे हाय माय.
आंबे खायला ये म्हणलं माय. <laughs>
नुसते दहा रुपये मध्ये आंबे भेटतेला, या या.
नाही नाही, फ्रीमध्ये, दहा रुपयेमध्ये नाही, फ्रीमध्ये या, आंबे खायला या म्हणलं माय.
द्या.
सम्राट म्हण माय,
माय.
आंबे खायला ये.
ये.
<laughs> खा खा. चालू झाला ना आमच्याकडला आंबा पिकायला सुरुवात झाला. काय करायचं तर केशर आंबा पिकलाय छान. काय सम्राट, बघा माझं बाळ आंघोळ करून फ्रेश झालंय, टीका पण लावलं, गंध लावलं.
आई, आज जेवायला आम्हाला काय बनवते?
काय बनवू सांग?
पुरी भाजी.
पुरी भाजी खायचं आहे?
हं.
ओके, मी पुरी भाजीच बनवते.
ओके पुरी बाई.
तू बघून म्हणतोय पुरी भाजी.
नाही, मला कालच खायची होती. तू नको म्हणली म्हणून म्हणलेली की असं नाही म्हणून.
मग मी तुला काल आपण बाजारला गेल्यानंतर तुला म्हणले ना बाहेरलं खायचं नाही, मी घरी बनवते. मी तुला बोलले म्हणून आज प्रॉमिस पूर्ण करते ना. मग तू आता बाहेरलं कधी काय मागायचं नाही, घरी बनवते आई.
अं, अं, अं.
तसं नाही करायचं.
मग काय झालं मी आता मग?
सर तेल उडते मागे सर. तर या ठिकाणी मी अख्खा मसूर भिजवून शिजवून घेतलेला आहे. तर मसूरची भाजी बनवते. समर्थाचं कसं आहे माहितीये का, भाजी कुठली अशी चालते पण पुरी पाहिजे. हे बघ गेलं ते सगळं सरबत सांडलंय. तुला म्हणलं होतं मी थंडीचं सरबत बनवू नको म्हणून. हे बघ तिथलं तिथं थोडंसं लाल तिखट, धने पावडर आणि एक चमचा काळं तिखट, थोडीशी हळद.
नाही बाळा, भाजी भाजी बनवते, भाजी खायची भाजी.
हजम.
वाटीन करू.
वाटायला पाहिजे बाबा.
हम्म.
मोठे मोठे मी करणार हा? लय भारी नाही येत, चांगले येते.
हम्म.
आई टप्पा.
ओके.
देते टप्पा. टप्पा दे. एकाला पोटी. आई टप्पा दे. टप्पा टप्पा नाही.
हम्म, काढ.
ओके. आई आई बाबा. आई बी ड आई बी ड आई बी ड.
हम्म. हम्म. तू प्लेट घेऊन ये, तू प्लेट घेऊन ये. नाही, प्लेट प्लेट आण तू बाळा. हा प्लेट आण, तिथली स्टीलची प्लेट घेऊन ये.
आई.
हम्म. प्लेट आण बाळा, जा दोघांना प्लेट घेऊन ये.
नको आता, नको आम्हाला. Samrat लागतो.
तू बी खा की गरम गरम पिलो.
भाजी सोबत खाला होता.
भाजी पण बनली आहे की.
आता नाही, पुढे पूर्ण झालं मगच थांब.
माझ्यासोबत मी खाते परत, तू खा.
ना ना ना.
मी जेवते परत काम झालं.
ना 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 ना.
ऐका हो आईच आपल्या.
ना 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 ना.
थांब थांब, मला लाटू द्या दोघं.
हा, लाटतो पहिला.
तू आईला मदत करू लागणार आहे का? केली तेवढी बस झाली की मदत.
ए, उद्या ना काय होते हा? मला पुढे करायला म्हणजे येते.
ताट ताट ताट. आई ह्याला पुढे दे. ए, ह्याला तू वापस का ठेवलं? आई दे ह्याला. आ, काय मामे?
स्टीलचं ताटात, प्लास्टिकचं नको. गरम वस्तूला
गरमच पाहिजे असती ना. बोल मम्मी बोल.
घेतात.
चल जा. आई
खा.
बिनकाम का और देता बघिया. आई
हम्म.
तू
हम्म. काय झालं, गरम लागलं का?
बाळा गेला नाही.
काय खातो रे तू? ही चटणी खायची पद्धत आहे का? खा बरं, कसं खाते बघू. हे बघा, ताटामधली चटणी घेतलाय आणि चटणी खातोय, शेंगा चटणी खा.
हम्म. हम्म.
अवघड आहे बाबा तुझं.
हम्म.
आणि दादूचं काहीतरी आर्ट अँड क्राफ्ट चालू आहे. बघू, खाल्ली तू?
हम्म.
खाल्ली चटणी?
हा.
तिखट लागलं का?
हम्म.
हे बघा, लाल भडक चटणी. बुवा बुवा, लय अवघड आहे बुवा तुमचं.